हाय हॅलो नमस्कार, मी नेहा तुम्हा सर्वांचे अजून एका नवीन video Blog मध्ये स्वागत करते. तर इथे वटपौर्णिमेची तयारी करत होते मी, म्हणजे वडाची पूजा करायला जायचं होतं आम्हाला. तर म्हटलं तयारी तरी करून घ्यावं, म्हणजे छान असं आवरून घेतलं माझं. तर इथे ना हा video मी तुम्हाला पुल पूर्ण मी साधा सिंपल असा मेकअप लुक कसा क्रिएट केला तर हे तुम्हाला डिटेल्समध्ये video टाकलेला आहे आपल्या चॅनलवर. तर त्यासाठी काही इथे जास्त काही शूट केलेलं नाही आहे मी, थोडं म्हणजे थोडक्यात दाखवलं की मी आवरत आहे म्हणून असं. तर इथे छान असं आवरून घेतलं आणि त्यानंतर मग बाकीचं म्हणजे ताट वगैरेसुद्धा करायचं होतं ते सुद्धा करून घेतलं. तर तो video टाकायचा होता म्हणून हा video थोडा पाठीमागं लेट झाला. तर हा आधी टाकायला पाहिजे होता, पण आधी तो टाकला गेला. तर ठीक आहे, तेवढं हे करून घ्या, समजून घ्या. आणि नंतर नाही का छान असा मेकअप करून घेतला, आवरलं. आणि भाऊसुद्धा आलेला होता, तर त्याला चहा वगैरे दिला आणि तो म्हणजे म्हणजे चहा वगैरे दिला, जेवण वगैरे केलं. आणि हा चार साडेचारचा टायमिंग असेल. आम्ही संध्याकाळचं चाललो होतो, कारण की साडे अकराच्या नंतर टायमिंग होता, म्हणजे कधीसुद्धा जाऊ शकता. तर संध्याकाळचं चाललो होतो चार वाजता. तर इथे नंतर मग आवरून वगैरे झालं, छान असे रेडी झाली बघू शकता. आणि त्यानंतर मग लगेच ताट वगैरे तयार केलं. तर ताटात काही गोष्टी ठेवायच्या राहिल्या होत्या, जे की नंतर लक्ष आलं आणि मग ठेवल्या, म्हणजे video मध्ये तर नाही शूट केल्या त्यासाठी. तर इथे छान असं दिव्यात तेल वगैरे टाकून घेतलं थोडंसं. आणि मग नंतर सर्व म्हणजे आमच्या इथले लेडीज वगैरे मिळून सर्व दोघी दोघी तिघीच होतो आम्ही. आणि ते बघून आलो होतो की छोटंसं वडाचं झाड लावलेलं होतं, म्हणजे दोन तीनच दिवस झाले त्या झाडाला लावून. तर नगरपालिकेचं लावलेलं होतं. मग म्हटलं तिथेच जाऊया आपण, कारण की जास्त लांबसुद्धा नाही आहे आणि जवळ आहे. त्यासाठी म्हटलं की जवळच जाऊया आपण, जास्त लांब नको जायला. तर तिकडे जायला काही नाही, चालत जावं लागतं खूप लांब, आणि साडी वगैरे असल्याने की चालायचंसुद्धा थोडं हे होतं. त्यासाठी म्हटलं इथे छोटंसं लावलेलं आहे तिथे जाऊया. आणि छोटं नाही म्हणजे तरी भरपूर मोठं होतं ते. तर इथं फोटो वगैरे काढणं चालू होते, थोडेसे फोटो काढून घेतले इथे घरी. त्यानंतर मग गेलो वडाच्या झाडाला पूजा करायला. तरी बघू शकता छान असं छोटंसं झाड होतं, कलम लावलेली होती. तर मग इकडं कसं मोकळं आहे ना थोडं आमच्या घराच्या पाठीमागच्या साईडला, तर छान झाडं वगैरे लावलेत तिथं नगरपालिकेंनी. तर नाही का छान असं म्हणजे वडाचं झाडसुद्धा होतं. तर मग आमचं जवळच झालं तर छान झालं असं. तर मग इथे दिवे वगैरे लावत होतो, पण खूप हवा सुटली होती. मग म्हटलं कापूर लावावा आधी आणि मग नंतर त्याच्यावर दिवा आणि अगरबत्ती लावून घ्यावी. तर छान अशी देव म्हणजे पूजा करून घेतली आधी वडाची. आणि वातावरण बघू शकता बाहेर छान असं हे हिरवं हिरवं मस्त नाही का, पाऊस वगैरे पडला आहे तर छान झालं होतं हिरवं. तर तिकडं पलीकडच्या साईडला नाही का तळं वगैरेसुद्धा आहे. तर इथं पूजा वगैरे करून घेतली आणि नंतर मग ते ओटीत देतात ना ते सुद्धा देऊन घेतलेलं आहे, म्हणजे ओटी दिलेली आहे. तर आमच्याकडं खोबरं आणि तांदूळ वगैरे, तांदूळ गहू असं मिक्स करून देतात. तर काही जणांकडे आंबे वगैरेसुद्धा देतात. तर इथे नाही का म्हणजे छान अशी पूजा वगैरे करून घेतली आणि नंतर मग हे सुद्धा इथे एक म्हणतात वाक्य, तर ते video त आवाज काही घेतला नाही मी, कारण की हवेचाच आवाज जास्त होता त्यामुळे. तर इथे तेच आमचं चालू होतं. नंतर मग छान ओटी वगैरे भरली आणि थोडेसे फोटो वगैरे काढले, म्हणजे काढून घेतले आणि नंतर मग घरी आलो. तर इथे ना चालू होतं आमचं तेच, तर हसायला येत होतं, म्हणजे कसं ते एकदम बोलायला, तर त्यासाठी. तर छान अशी हवा वगैरे सुटलेली होती आणि मोकळं होतं ना सगळं वातावरण, तर छान वाटतं, फ्रेश वाटत होतं असं एकदम. आणि संध्याकाळचा टायमिंग होता खास करून नाही का, तर मी तुम्हाला पुढे दाखवलेच आहे, खूप छान वातावरण झालेलं होतं. त्यानंतर मग मी थोडंसं video आणि फोटो काढून घेतले आणि ते छान पूजा वगैरे झालेली होती, आम्ही फेरे वगैरे सर्व मारून घेतले आणि हवा तर एकदम छान सुटली होती, फ्रेश एकदम ताजी हवा असं. तर इथे थोडंसं गप्पा वगैरे चालल्या होत्या आणि इथलं वातावरण बघू शकता खूपच छान होतं, म्हणजे नाही का एकदम फ्रेश आणि छान वातावरण होतं. आणि तिकडे बघू शकता म्हणजे पलीकडच्या साईडला तळं वगैरे आहे, तिथं पाणी दिसते तुम्हाला झाडांच्यामध्ये, तिथे तळे वगैरे आहे, म्हणजे काही देवाची फुलं वगैरे असतात ना ते टाकायला बरं पडतं, जवळच्या जवळ आहे त्यासाठी. तर मग घरी आलो आणि मग video शूट करायचं काही लक्षच नाही राहिलं, म्हणजे घरी यायलाच आम्हाला साडेपाच म्हणजे चार वाजता गेलो होतो आम्ही, चार साडेचारला, पाच सहा वाजले होते घरी यायलाच, म्हणजे फोटो पूजा वगैरे सर्व करून. तर त्यानंतर मग घरी आल्यानंतर नाही का मिस्टरसुद्धा आले होते आणि भाऊसुद्धा आलेला होता, मी जसं की video मध्ये सांगितलं. तर मग दोघांचं म्हणजे स्वयंपाकसुद्धा करायचा होता. तर पुरणपोळी वगैरे हे काही आमच्या इथं खात नाही कोणी जास्त आवडीने, मग म्हटलं पनीरची भाजी आणि छान रस आणि नाही का पापड भजी आणि भात वगैरे असं करावं साधं सिंपल, तर ते आवडीने सुद्धा खाल्लं जातं त्यासाठी. तर मग इथे पनीरचा मसाला वगैरे सगळं भाजून घेतलं मी, छान असं करून घेतली तयारी आणि नंतर भातसुद्धा लावून दिलेला होता कुकरमध्ये आणि लगेच पीठ मळून घेतलं, म्हटलं तोपर्यंत पीठसुद्धा भिजेल आणि साईडला पनीरसुद्धा आणून ठेवलेलं होतं बघू शकता. तर मसाला म्हटलं भाजून वगैरे ठेवला आहे, कांदा, खोबरं, टमाटर आणि लसूण सगळं असं छान भाजून वगैरे घेतलं होतं आणि कढईमध्येच ठेवलं, थंड होईल म्हटलं तोपर्यंत आपलं हे होईपर्यंत, पीठ वगैरे मळेपर्यंत. नंतर थंड झाला होता मसाला, तर मग पीठ वगैरे मळून घेतलं, हात वगैरे धुवून घेतले छान आणि लगेच मग मिक्सरच्या भांड्यात मसाला काढून घेतला आणि कढई तशीच धुवायला टाकली, त्याच कढईमध्ये भाजी करावं म्हटलं, तशीच धुवून घेता येते. आणि किती नाही म्हटलं किती भांड्यांची हे केलं ना तरी भांडी खूप पडतात, माझ्याकडून तर जास्तच पडतात. तर मिक्सरचं भांडं साईडला ठेवलं आणि लगेच कढईसुद्धा धुवायला टाकली आणि नाही का तोपर्यंत बटाटे घेतली. तर मी म्हणजे भजी काही करणार नव्हती, बटाट्याचीच भजी करणार होती फक्त, तर तेच आवडतात आणि छानसुद्धा लागतात, त्यामुळे म्हटलं साधी सिंपल अशी बटाट्याची भजी करून घ्यावी. तर इथे छान असे बटाटे घेतले, चिरून वगैरे ठेवले, म्हणजे शिलून चिरले, छान असे गोल गोल काप करून घेतले आणि लगेच साईडला कचरा एका प्लेटमध्ये ठेवून दिला, म्हणजे तो इकडे तिकडे पडणार नाही त्यासाठी. आणि मग लगेच छान इथं दोन आंबे घेतले आणि धुवून घेतले छान आणि मग नाही का रस करून घेतला आंब्यांचा. तर आमच्याकडं नाही का असे चिंबवून वगैरे करतात, पण मला काही तसं होत नाही, म्हणजे येत नाही तसं मला बनवता आणि ते चांगलंसुद्धा लागत नाही, मला एवढं आवडत नाही. तर त्यासाठी मी जे चिरून नाही का कट करून टाकून देते मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि साल असते ना ती घेत असते धुवून. तर असं छान असा रससुद्धा करून घेते आणि दोघ म्हणजे तिघंच जण होतो खायला, तर मग जास्त रस काय करणार, त्यामुळे दोनच आंब्याचा केला तर तो पण सुद्धा भरपूर झाला होता, तर उरलासुद्धा होता थोडासा. त्यामुळे मग इथं पटकन दोन आंब्यांचा रस करून घेतला आणि बटाटे वगैरे सगळं चिरून ठेवलं होतं आणि भाज्यांचंसुद्धा नाही का असं कालवून ठेवलं होतं. फक्त मिक्स करायचं होतं पीठ वगैरे, तांदूळाचं पीठ आणि थोडंसं बेसन पीठ असं मिक्स म्हणजे करून ठेवलं आहे. फक्त त्याच्यामध्ये कालवाय पाणी टाकून असं मिक्स करायचं राहिले. तर कोरडंच असं करून ठेवलं म्हणजे साईडला की पटकन तळायच्या वेळी नाही का क पाणी टाकून मिक्स केलं की हे होऊन जाईल, पटकन केलं जाईल त्यासाठी. तर इथे नाही का रसची सगळी म्हणजे आंबे वगैरे कापून घेतले लगेच, साल वगैरे एका साईडला टाकले आणि मग नंतर साल थोडीशी धुवून, साल आणि कोय जी असते ती धुवून थोडंसं पाणी टाकून देते. तर लगेच रस करून घेतला आणि फ्रीजमध्ये ठेवला थंड होण्यासाठी. आणि सोबतच भाजीसुद्धा पटकन टाकून घेतली, भाजी फोडणी दिली तोपर्यंत दूधसुद्धा गरम केलेलं आहे, इकडं बघू शकता. आणि भाजी एका साईडला होती, एका साईडला दूधसुद्धा झालं आणि लगेच म्हटलं आता चपात्या करून घेते. चपात्या झाल्या की मग सगळ्यात म्हणजे मेन काम तर तेच, चपात्या झाले की पटकन असं दुसरं करता येईल आणि चपात्या झाले की टेन्शनसुद्धा जातं, स्वयंपाक झाल्यासारखं वाटतं अर्धा. तरी ते भाजी फोडणी दिली होती म्हणजे मसाले शिजवून घेतले होते, त्यानंतर पनीरसुद्धा सोडून घेतले त्यामध्ये आणि एका साईडला चपातीसुद्धा करत आहे. तर छान असं चपात्या आणि भाजी झाली होती. नंतर मग ताटं वाढून घेतले सर्वांचे आणि एका साईडला नाही का तेलसुद्धा गरम व्हायला ठेवलं. म्हटलं ताटं वाढलेत तोपर्यंत तेल गरम होईल आणि लगेच मग भजी तळून नाही का सगळ्यांना वाढून वगैरे देता येते लगेच गरम गरम. आणि भजी आहे ना गरम गरम खायला छान लागतात, त्यासाठी मग म्हटलं सर्वात शेवटला भजी करून घ्यावे. तर इथं नाही का काढून घेतले पटापट भजी असे टाकून घेतले त्याच्यात आणि जसे होतील तसे दोन दोन तीन तीन असे पटकन वाढून घेतले सर्वांना. आणि मग नंतर बाकीचे हे करून घेतले, तळत बसली त्यांना वाढून दिल्यानंतर. तर कारण की ना भावाला जायचं होतं, उशीर होत होता, त्यामुळे म्हटलं की त्याला आधी जेवू घालावं आणि एकटंच कसं जेवणार म्हणून म्हटलं मिस्टरांनासुद्धा देते सोबतच. तर रुद्र आणि रुद्रचा एक सोबत होता, तर ते दोघंजणंसुद्धा त्यांच्यासोबतच जेवले. तर असं पटकन चौघांची ताटं करून घेतले आणि लगेच नाही का त्यांना वाढून वगैरे दिलं आणि तोपर्यंत मी भजी वगैरे काढली आणि त्यानंतर मग मी सुद्धा जेवण वगैरे करून घेतलं. इथे छान अशी भजी तयार झाली आहेत, कुरकुरीत आणि मस्त लागतात गरम गरम भजी. तर इथे बघू शकता छान भजी आणि हे करून घेतलं, ताट सर्व वाढून घेतलं, रस वगैरे छान. तर पापड राहिला होता वाढायचा, तर तो नंतर वाढून दिला. आणि नंतर नाही का बघू शकता हा राडा बघून तर डोकं एकदम मॅड झालं होतं, कारण की खूप भांडे पडले होते आणि किती कमी म्हटले तरी भांडे खूप जास्त पडतातच, किती कमी करा तरी क पडतातच. आणि भजी वगैरे तळली ना की गॅससुद्धा एकदम असा चिकट वगैरे होऊन जातो. तर म्हटलं सगळंच आता क्लीन करून घ्यावं, कारण की हे जर सगळं सोडून झोपलं ना की उशीर झाला होता, साडेदहा अकरा वाजले असतील भांडे वगैरे सगळं आवरायला. तर सोडलं ना तसंच सकाळी जीवावर येतं आणि मी कधी सोडत नाही खरकटी भांडे बेसिंगमध्ये अशी.
काय किती जरी असली ना तरी लगेच घासून घेते रात्रीच्या रात्रीच. थोडी म्हणजे एक दोन असली तर मग ठीक आहे, कधी कंटाळा वगैरे येतो, कधीतरी सोडत असते. पण अशी जास्त वगैरे भांडी असली कधी ना तर नाही सोडत, मोस्टली तर नाहीच, पण कधीतरी एखाद्या वेळी होतं असं की कंटाळा आला की राहिले. तर ठीक आहे, इथे मी सर्व भांडी वगैरे छान अशी घासून घेतली आणि लगेच मग बाकीचं म्हणजे kican वगैरे सुद्धा छान एकदम आवरून घेतलं, एकदम क्लीन करून घेतलं. तेव्हा कुठे शांत झोप लागते, म्हणजे kican वगैरे गॅस वगैरे सर्व घासलं ना आणि सकाळीसुद्धा उठलं ना की एकदम फ्रेश असं दिसतं. आणि फ्रेश असलं की मग कराय सकाळचा स्वयंपाक वगैरे करायलासुद्धा छान उत्साह येतो. त्यामुळे मग सकाळीच घासून रात्रीच घासून वगैरे ठेवते मी भांडी, जेणेकरून पटकन सकाळीसुद्धा फ्रेश वाटेल. तर इथे ना सर्व भांडी वगैरे क्लीन केली. त्यानंतर मग गॅससुद्धा घासायला वगैरे घेतला आणि गॅसची जाळी वगैरे सर्व घासून एकदम क्लीन करून घेतलं आणि लगेच भांडी धुवून घेतली. तर video थोडा फास्ट केला कारण की खूप मोठा होत होता त्यामुळे, आणि जास्त मोठा video झाला ना की इथे रेंज राहत नाही, लवकर जातसुद्धा नाही, खूप लोड घेतो, त्यामुळे छोटेच video टाकते. तर इथे पटकन असे सर्व भांडी धुवून वगैरे घेतली आणि रुद्रचं चाललं होतं, रुद्रला सकाळी स्कूलला जायचं आहे, म्हणजे ताप वगैरे त्याचा बरा झाला होता, म्हणजे त्यामुळे मग म्हटलं की उद्यापासून जाईल स्कूलला. त्याचा तर पहिला दिवस होता आणि स्कूलचा पहिला दिवस तर झालेला होता, फक्त रुद्रचा पहिला दिवस होता स्कूलचा, त्यामुळे थोडं लोडसुद्धा आले होता. म्हटलं लवकर उठावं लागेल असं तसं, म्हणून सगळं असं क्लीन करून ठेवलं, कारण की सकाळी उठलं की म्हणजे त्याचा डबा वगैरे बनवायला फ्रेश वाटेल, त्यासाठी म्हटलं सर्व क्लीन करूनच घ्यावं. तर ते छान गॅस वगैरे घासून घेतला आणि शाळेचा पहिला दिवस आहे म्हणजे त्याचा, तर त्यालासुद्धा खूप उत्साह आहे जाण्यासाठी, कधी सकाळ होईल असं चाललं होतं त्याचं. पण नाही का ताप असल्याच्याने दोन दिवस झाले त्याला ताप असल्याच्याने पाठवलंच नाही. शाळा तर सुरू झाली होती, म्हणजे स्कूल चालू झाले होते त्याचे, पण आम्ही काही पाठवलं नाही कारण की त्याला ताप वगैरे होता, तुम्ही बघितलंच असेल video मध्ये, त्यामुळे मग त्याला काही पाठवलं नाही. आणि त्याचा आता म्हणजे शाळा सुरू होऊन दोन दिवस झाले, पण त्याचा फर्स्ट डे आहे उद्या, तर बघूया काय होतं, तर म्हणजे कसं असते काय. तो सुद्धा video शूट केला आहे, फक्त एडिटिंग करायचा राहिला आहे, तर तो सुद्धा तुम्हाला लवकरच येईल. तर इथे छान असं kican धुवून वगैरे घेतलं मी आणि कपडासुद्धा धुवून घेतला छान. आणि लगेच नाही का वायपरनी पाणी सर्व काढून घेतलं किचनवरचं, म्हणजे सुकल लवकर म्हणून त्यासाठी. तर कसा वाटला Blog नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडले असतील तर नक्कीच चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन video सोबत, तोपर्यंत बाय. आणि इथे हा मेकअप बघू शकता, एवढंसुद्धा काम करून मेकअप जरासासुद्धा हललेला नाही आहे. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन video सोबत, बाय.